केंद्र सरकारकडून नवीन बियाणे विधेयक, शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. कृषी मंत्रालय सरकारकडून बियाणे विधेयक दोन हजार पंचवीसच्या मसुद्यावर सार्वजनिक अभिप्राय नोंदवायचे आवाहन. भागधारक आपले अभिप्राय अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करू शकतात. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर भारत सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत असलेल्या कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाने विद्यमान कृषी आणि नियामक गरजांशी सुसंगत असे बियाणे विधेयक दोन हजार पंचवीसचा मसुदा तयार केला आहे. या प्रस्तावित विधेयकाद्वारे सध्या अस्तित्वात असलेले बियाणे अधिनियम एकोणीसशे सहासष्ट आणि बियाणे नियंत्रण आदेश एकोणीसशे त्र्याऐंशी रद्द करून नवीन कायदा लागू करण्याचा उद्देश आहे. बियाणे विधेयक मसुदा दोन हजार पंचवीसचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे बाजारात उपलब्ध बियाणे आणि रोपवाटिका साहित्याच्या गुणवत्तेचे नियमन करणे, शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात उच्च दर्जाचे बियाणे उपलब्ध करून देणे, बनावट व निकृष्ट बियाणाच्या विक्रीवर आळा घालणे, शेतकऱ्यांचे नुकसान टाळणे, बियाणे आयात प्रक्रियेला उदारीकरण देऊन नवोन्मेष आणि जागतिक दर्जाच्या बियाणांचा प्रवेश वाढवणे, तसेच बियाणे पुरवठा साखळीमध्ये पारदर्शकता आणि जबाबदारी सुनिश्चित करणे हे आहे. अंमलबजावणीच्या दृष्टीने या विधेयकाच्या मसुद्यात किरकोळ उल्लंघनावरील फौजदारी शिक्षेसंदर्भातील तरतुदी शिथिल करण्याचे आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस, व्यवसाय सुलभता तसेच अनुपालनाचा बोजा कमी करण्याचे प्रस्ताव आहे. तसेच गंभीर उल्लंघनावर प्रभावी कारवाईसाठी कठोर दंडात्मक तरतुदी कायम ठेवण्यात आल्या आहेत. विधानमंडळपूर्वी सल्लामसलत प्रक्रियेचा एक भाग म्हणून बियाणे विधेयक दोन हजार पंचवीसचा मसुदा आणि सूचना देण्यासाठीचे निर्धारित स्वरूप कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजे या ठिकाणी H T T P S oblique hash agri welfare dot G O V dot in उपलब्ध आहे. सर्व भागधारकांना आणि नागरिकांना या मसुदा विधेयकावर व त्यातील तरतुदीवर आपले मते नोंदवण्याचे आवाहन केले आहे. आपला अभिप्राय या ठिकाणी J S seeds agri dot G O V dot in या ईमेल पत्त्यावर पाठवता येतील.